नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहत आहोत की आता आजींनी अर्णवाने लावण्याच्या लग्नासाठी त्यांना देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळावा म्हणून गुरुजींना गुपित सांगून एक पूजा घडून आणायचं ठरवलेलं असतं. अर्णव सुरुवातीला राजी नसतो, पण सात्विका म्हणजेच त्याच्या आईचं एक पत्र आहे आणि त्यात त्याची इच्छा आहे की तू पूजा करावीस, म्हणूनच आता अर्णव तयार झालेला असतो. इथे लावण्याने साडी नेसलेली असते आणि आता सर्वजणच पूजेसाठी मंदिरामध्ये जायला निघालेले असतात. आजींनी लावण्याला समजावून सांगितलेलं असतं, लावण्या ही पूजा अर्णवसोबत होणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे व्यवस्थित मन लावून आणि सगळ्या विधिवत गुरुजी सांगतील तशाच पद्धतीने पूजा करून घे, असं म्हणूनच लावण्या हो म्हणून सर्वजण मंदिरात पोचतात. आता सर्वजण मंदिरात पोचल्याच्या नंतर गुरुजी बरीच काही माहिती देत असतात. आजींनी मला पूजाबद्दल बरंच काही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आता ईश्वरी जी आहे ती खालीच असते, तिला फुलं आणायला पाठवलेलं असतं, त्यामुळे तिला यायला उशीर होतो. ती आल्याबरोबरच म्हणत असते, सॉरी सॉरी गुरुजी, थोडासा मला उशीर झाला. ते काय झालं, आमच्या शेजारचे जे राकेश जे आहेत ना ते मला भेटत होते, असं म्हणून अंजलीला सांगायला लागली. तेवढ्यातच लावण्या तिला गप्प राहण्याचं सांगत असते आणि त्यानंतर ईश्वरी मग शांत बसते. आता मात्र गुरुजींच्या मनामध्ये प्रश्न पडतो, तुम्ही सोबत आहात का यांच्या? मग आता ज्या अर्णव शिर्केसोबत लग्न होणारी मुलगी ही आहे की ही आहे हे समजत नाही. आणि तेव्हाच मात्र ईश्वरी स्वतःची क्लिअरिफिकेशन देत असते, मी यांच्यासोबतच आहे म्हणून. मग त्यांच्या जाऊन कुठेतरी लक्षात येतं आणि त्यावर आता गुरुजी म्हणत असतात, खाली धान्याचं गोदाम आहे, तिथे जाऊन धान्य आणायचे आणि लावण्यालाच आणायचं आहे. पण लावण्याला ह्या गोष्टी माहिती नसतात, म्हणूनच आता लावण्याला माहिती नसल्या कारणाने तिच्यासोबत ईश्वरीला पाठवण्याचं सूचित करत असते. आणि तेव्हा आता ईश्वरीला तिच्यासोबत जाऊन धान्य आणण्यासाठी जायचं असतं आणि त्यामुळेच ती आता खाली जाते आणि खाली गेल्याच्यानंतर लावण्याला ती मदत करत असते. त्याचबरोबर इकडे दुसऱ्या बाजूला राकेशच्या मागावर दोन ते तीन माणसं असतात आणि त्याचबरोबर राकेशच्या हालचालीवर ते बारीक लक्ष टिपत असतात. काही जरी झालं तरी आज राकेशला पकडायचं. आणि इकडे मात्र जी काही लावण्या आणि ईश्वरी त्या गोदामात जाऊन पोहोचलेले असतात. आता लावण्याला ह्या सर्व गोष्टीची अजिबात सवय नसते. सवय नसल्या कारणाने तिला खूप उकडत असतं. इथे ए सी नाही आहे, इथे हे नाही आहे, इथे ते नाही आहे, म्हणूनच कांगावा करत असते. आता मला धान्य हवं आहे. त्यावर आता जो काही धान्य देणारा माणूस आहे तो बोलत असतो, अहो ताई, तुम्हाला थोड्या वेळासाठी थांबावं लागणार आहे.
कारण इथे आज खूप मोठा भंडारा आहे आणि खूपच मोठा भंडारा असल्याकारणाने खूप जास्त गर्दी आहे, त्यामुळे तुम्हाला थोड्या वेळासाठी तरी इथे थांबावं लागेल. असं म्हटल्याच्या नंतर मात्र आता लावण्या गरम होतंय म्हणून बाहेर निघून जाते. आता लावण्या बाहेर निघून गेल्याच्या नंतर ईश्वरी म्हणत असते, अहो दादा ऐका ना, आम्हाला थोडंसं धान्य पाहिजे, पूजेसाठी हवंय, त्यावर मी घेऊ का? असं म्हटल्यानंतर ते म्हणत असतात, बरं ठीक आहे घ्या तुम्ही. पण आता हे तर लावण्याच्या हातून पूजा व्हायला हवी म्हणून ईश्वरी सुरुवातीला जाऊन तिला बाहेर आवाज देते, पण ती कुठेच नसते आणि कुठेच नसल्याकारणाने शेवटी आता इथे लावण्यालाच हे सर्व काही तिच्या पत्त्यावरच पडतं आणि इकडे ईश्वरी मात्र स्वतःच्या हाताने ते धान्य घेत असते. शेवटी देवीच्याच मनात आहे ईश्वरीच्या हातूनच सर्व काही विधी, सर्व काही पूजा व्हावी म्हणून. आता मात्र ती स्वतःच्या हाताने धान्य घेत असते आणि त्याचबरोबर धान्य घेऊन त्या रुमालामध्ये व्यवस्थित ती पॅक करत असते. इकडे मात्र जी काही लावण्य आहे ती तिथे कुठेच नसते. स्वतःसाठी खूपच सेफ फक्त करायचं म्हणून करायचं, अर्णवसोबत फक्त लग्न करायचं आहे म्हणूनच तिथपर्यंत आलेली असते. आता धान्य घेते आणि त्याचबरोबर ईश्वरी त्या लोकांना मनापासून आभारसुद्धा मानत असते. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, धान्य घेऊन जेव्हा लावण्य येत असते तेव्हा पुढील भागामध्ये पाहूयात. लावण्याचा पाय जो आहे तो ईश्वरीला लागतो आणि जे लावण्याच्या हातामध्ये धान्य असतं ते वर उडतं आणि ते खाली सांडणारच असतं. तर तेवढ्यात ईश्वरी मात्र अलगदच ते धान्याची जी काही टोपली आहे किंवा जो जे काही पॅक आहे केलेलं ते ईश्वरी पकडते आणि पडण्यापासून वाचवत असते. त्यावर वाचवल्याच्या नंतर मात्र पटकन लावण्या म्हणत असते, आण आता इकडे ते धान्य. पण आण इकडे धान्य म्हटल्याच्या नंतर बाजूला बसणारे किंवा बाजूला उभे राहून बघणारे गुरुजी तिथे असतात आणि ते म्हणत असतात, थांब पोरी, तू हे काय करत आहेस, चुकीचा निर्णय घेतेस तू. ज्याच्या हाती धान्य आहे तोच या पूजेचा खरा हक्कदार आहे, त्यालाच ही पूजा करण्याचा पूर्ण मान आहे. असं ऐकल्याच्या नंतर इथे लावण्याला खूप मोठा धक्का बसतो. त्याचबरोबर बाजूला उभा असलेला ईश्वरीला आणि त्याचबरोबर अर्णव आणि गुरुजींसुद्धा हे सांगितल्यामुळे अर्णवलासुद्धा खूप मोठा धक्का बसतो. कारण गुरुजींनी स्पष्ट शब्दात सांगितलेलं असतं, ज्याच्या हाती धान्य आहे तोच पूजा करणार आहे. आता मात्र अर्णवसोबत पुन्हा एकदा ईश्वरी उभी राहून पूजा करणार ही गोष्ट मात्र लावण्याला सहनच होत नाही. इकडे मात्र ईश्वरीसमोर राकेशची असतो आणि तो सुद्धा त्याच्या बायकोच्या बाजूला उभा असतो आणि तेव्हाच ईश्वरी पाहत असते. ईश्वरीने ह्या गोष्टी पाहिल्याच्या नंतर त्याला मात्र खूपच मोठा धक्का बसतो की ईश्वरी इथे कशी म्हणून. त्यावर आता इथे जो काही राकेश आहे, राकेश ईश्वरी समोर यायला नको म्हणूनच तिथून काढता पाय घेत असतो.
ही गोष्ट मात्र अर्णवच्या नजरेतून सुटत नाही. तो म्हणत असतो की जिजू असे एवढे अचानकच धावत कुठे गेले आणि काय गडबड आहे? जिजू असे प्रत्येक वेळी अचानकच कुठे जातात, काय आहे ते नेमके माझ्या ताईला फसवत तर नाहीत ना? एक ना अनेक गोष्टी इथे आता जो काही अर्णव आहे त्याच्या मनामध्ये येतात आणि तेवढ्यातच राकेश धावत जाताना दिसत असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांच्या अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.